एपी क्राईम न्यूज, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
आज या ठिकाणी बारामती तहसील कार्यालय व निवडणूक आयोग यांच्याकडून आम्ही तहसील कार्यालयातली टीम ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटचं प्रशिक्षण देण्यासाठी सुपा बस स्टँड या ठिकाणी आलो आहे. या तीन मशीनमध्ये एक कंट्रोल युनिट असून हे बॅलेट युनिट आहे आणि ही व्ही व्ही पॅट मशीन आहे. ज्या या कंट्रोल युनिटमधून आपण मत सोडल्यावर तिथं एक उमेदवारांची नावं आहेत. ज्यांनी मत दिलंय ते मत त्याच व्यक्तीला जातंय का त्या या स्क्रीनमध्ये आपण ते बघू शकणार आहोत. तर तुम्ही पुढे या आणि एक मत देऊन बघा. ते मत त्या या इथं एक बटन दाबा तुमच्या ह्याचं, आणि तेच मत इथं दिसतंय का त्याच्यामध्ये ते तुम्ही बघा.
आता तिथं बघा, आता स्क्रीनवरती अकरा नंबर आलं का बघा.
ओके, हां.
हा.